नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. मेष राशीसाठी या ऑक्टोबर महिन्याचं rashi bhavishya. राशी भविष्यानुसार मेष राशीसाठी हा ऑक्टोबर महिना खास आहे. हा महिना काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? या महिन्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? मेष राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? मेष राशीचे ऑक्टोबर महिन्याचे rashi bhavishya जाणून घ्या. जाणून घ्या या महिन्यात मेष राशीचे करिअर कशी राहील. या महिन्यात नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी नवीन संधींवर लक्ष ठेवा. या नवीन महिन्यात व्यावसायिक जीवनात आव्हानं वाढतील. व्यवसायात चढउतार येतील. टीमवर्कवर लक्ष केंद्रित करा. संयम राखा. आव्हानात्मक काम हाताळण्यासाठी वरिष्ठांची मदत घ्या. व्यवसायात कोणतीही मोठी जोखीम घेऊ नका. सर्व काम हुशारीने हाताळा. जाणून घ्या या महिन्यात मेष राशीची आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक बाबतीत हा महिना भाग्याचा राहील. आर्थिक बाबतीत नशीब तुमची साथ देईल. पैशाची आवक वाढेल. या महिन्यात तुमच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडतील. पैसे कमावण्याचे नवीन मार्ग खुले होतील. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला पैशाशी संबंधित किरकोळ समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. जाणून घ्या या महिन्यात मेष राशीची लव्ह लाईफ कशी राहील. मेष राशीचे लोक लव्ह लाईफमध्ये काही नवीन प्रयोग करतील. या महिन्यात तुमच्या लव्ह लाईफमध्ये किरकोळ समस्या येतील. तुमच्या प्रियकरासोबत डेटवर जा, एकत्र चांगला वेळ घालवा. पण भूतकाळातील गोष्टींमुळे नात्यातील अडचणी वाढू देऊ नका. तुमच्या जोडीदाराला पर्सनल स्पेस द्या. तुमचे विचार जोडीदारावर लादू नका. जाणून घ्या या महिन्यात मेष राशीचे आरोग्य कसे राहील. या महिन्यात तुमचं आरोग्य चांगलं राहील. तरी महिलांना स्त्री रोग किंवा तापाशी संबंधित आजार होतील. काही लोकांना अल्सरची समस्या जाणवेल. तुम्ही भरपूर पाणी प्या आणि प्रथिनेयुक्त पदार्थ खा. वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.